तर आपण निघालो आहे ससून हॉस्पिटलमध्ये एक आजी आणि आजोबा आहेत तिकडं तर लोहितची तब्येत बरी नसल्यामुळं रोहनला घेऊन निघाली मी आणि ओला केलेला आहे बाईकवर नाही आम्ही जाते दोघं पण रोहन गाडी लावला आहे मांजरीमध्ये आणि तिथून आम्ही बघूया आता दोघांना कसं आणता येईल आपल्याला तर आपण आता आलो आहे ससून कशी आणि एक आजोबा आहेत म्हणून कळले मला आणि एक आजी असे तर बरेचसे लोकं आहेत पण काही मेडिकल इश्यू असतो आणि आपल्याकडे तेवढी सुविधा नाही म्हणून आपण ज्यांना जमते आपल्याला त्यांनाच आपल्या वृद्धाश्रमामध्ये घेऊन जातोय तर आता आज मी निघाले आजी आजोबांना दोघांना आणायला बघूया आता त्यांची तब्येत कशी आहे काय आहे त्यांचा मेडिकल इश्यू मग त्यांना आपल्या आश्रमामध्ये घेऊन जाऊया आपली भाषा काहीच कळत नाही की आपल्याकडची नाही आहे तेलुगू येतं सगळं तिला तिला काही बोलण्याला पण कळत नाही पण आज आपण आपल्या शोध गृद्धाटनामध्ये घेऊन जाणार आहोत ससूनमध्ये ससूनमधून तर आता तिची तब्येत बरी झाली आहे पण हाताला वगैरे हे झाले पडल्यामुळे सगळं हे झालं तर आपण तिला घरी घेऊन जाऊ आम्हालाच आहे हा श्री बोलतो बघू आता घरी गेलं आमच्या मुलींची भाषा कळते वडिलांची भाषा कळते का ते पण बघू आपण तू येणार का माझ्यासोबत येणार का येणार हां हो म्हणते केवळ कळतं तुला मला काहीच कळत नाही पण हा करते नको रडू नको आणि तिला दुःख वाटाले पण तिचं ऐकून घेते फक्त पण कळत नाही तिचं मला रडायला लागले बघू आपल्या आश्रमात घेऊन जाऊ तसं आपल्याला जमलं तसं तिला थोडंसं बोलू आपल्याच्या कुणीला सांगू तिचे भाषा येते का आणि आता काय सांभाळायचं आहे तिला व्यवस्थित बघू आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून जर तिच्या घरापर्यंत ही मी तिची ओळख होळ झाली तर भरचे येते तिला लिहिला तर बघू आपण काय होतो तर आपण ह्या आजीला ससून वरून आणले तर ही रेल्वे स्टेशनला भेटलेली आहे म्हणून कळालेलं आहे म्हणजे आजारी होती तिथं बेशुद्ध होती तर तिला ससूनला ॲडमिट केलं आणि तिथून पुन्हा मग आपण आपल्या वृद्धाश्रमात घेऊन आहे तर आता ह्याची थोडी माहिती विचारणार आहे पण काय होतं आहे हिला काही म्हणजे भाषा आपली मराठी येत नाही किंवा हिंदी येत नाही ही तेलगू आहे तर छकुली आपली तेलगू आहे तर छकुलीला हिची भाषा येते का मी बघणार आहे आता बोलवून चकुलीला हिची थोडी माहिती विचारायला लावणार आहे तिकडे का मग काढणार का चकुली बस, बर, बर, बस, बस। बरे आहेत का तुझे डोळे छान आहे खात यांना विचार ना नाव वगैरे शंकर आम्ही शंकर आम्ही नवऱ्याचं नाव विचार नागड मग

पैसे दिले हा तिला आईला मुलाकडे जायचे का म्हणा मुलाकडे जायचंय का मी खडकुड खडकुडाय घरी कोतावा पोहोटवा मुलीची लढ मुलीच्या मुलीच देते मुलगा जेवायचं किट्टी आम्ही ना आणखी पिला आणखी आणखी तुम्ही एक म्हणजे सुट्टे पाठव आपण पाठवू म्हणून गडपुल दोन असतेच आम्ही

तर छपुलीनं सगळं विचारले तर हैदराबादकडं गाव आहे हिचं गाव कुठलं म्हणजे छपुलीनं पावटरू गाव आहे हैदराबादकडं तिकडं तर तिला असं वाटतंय की माझी मुलं रडत आहेत आणि ती कोणीतरी तिला इकडं आणले म्हणून सांगते आजारी होती ती रेल्वेनं आली आणि इथं ऍडमिट झालं होतं तर खूप दिवस होती तिने इकडं ससूनला तर आता आपण इकडं आणलोय तर ह्या युट्यूबच्या माध्यमातून जर तिचा त्या मुलांपर्यंत जर आपण पाठवू शकलो तर नक्की तिच्या मुलांचा शोध घेऊन तिला तिच्या घरी पाठवण्याचा प्रयत्न करू आपण ती म्हणते एक मुलगा आहे लग्नाचा आणि एक मुलाचं लग्न झालंय दोन मुलींचं लग्न झाले पती काय नाही येत म्हणून सांगते आहे ना सगळे गेला गेला इकडं राहा म्हणा चांगली राहा घेऊ हा जायचंय जायचंय म्हणा जायचंय मी तो देश अम्मा तो देखते शोधते शोधून शोधून तो देखते रे नवून तू येगा बोवत दू पोवत दू आम्ही तो देखते मी मच्छी गोंडू मच्छी गोंडू मच्छी जोडते मी गडबड जाय तू तिला इथं सगळे आमचे माणसं बघून असं वाटतंय की मला तिला काय वाटलं घेऊन येताना असं वाटतंय मला की माझ्या मुलांकडे घेऊन चालले पण हे चुकीचं असतं काय करावं आपण काहीच करू शकत नाही तर हे सगळ्या आजी लोकांना बघून तिला वाटायला लागले की मला घरी सोडलं असते घरी नेलेत काय की गाडीत बसून पण आता घराचा आम्हाला पत्ताच माहिती नाही ठाव ठिकाण माहिती नाही किंवा तिच्याकडे आधार कार्ड नाही किंवा तिच्याकडे कुठला मोबाईल नंबर नाही तर कसं पाठवणार आपण तर आज बघू काहीतरी अजून तिची माहिती काढू आपण छकुलीच्या माध्यमातून कागुनी पण तुला भाषा कळती नाही आता आम्हाला सांग स्वच्छ आंघोळ करू म्हणून सांगा ती काय माहिती आहे आता खोबऱ्याच तेल सगळे कस आहे म्हणते हा देतात म्हणावं आमचं ऑपरेशन केलं म्हणून तेल लावलं नाही म्हणावं ते खोबऱ्याचं तेल लावलं कोण आहे म्हणते मी म्हणजे आपल्याच आहे कोण आहे म्हणून शक्य आपले हे सगळे आपले आहेत म्हणून सांगतो इलांद म्हणाली

तर आता आपण हिला आंघोळ वगैरे घालू आणि छकुले आहे हिच्या बरोबर बोलायला तर खरंच खूप मोठं ओझ कमी झालं छकुले तू संग बोलायचं हिला आंघोळ कर म्हणून सांगायचं जेवायला बस म्हणून सांगायचं सगळं काम कर म्हणायचं तुझं तुझं आणि तिला रडू नको म्हणायचं मुलांकडे मुलांकडून सोडेल तुला हा वेळ टाकू तर छकुली बोलू द्या छकुलीला तिच्या संग गप्पा मारू द्या कारण तिच्यासारखं कोणीतरी तिला आहे नाहीतर आम्हाला काही कळलं नसतं ती बिचारी येण्यासारखी होऊन बसली असती आणि आपण तिच्या घराचाही शोध लावू आणि तिला तिच्या घरीही पाठवू आपण होता होईल तितकं आपल्या युट्यूबच्या माध्यमातून लोकांनी बघा आणि तिला त्या हैदराबादकडे कुठलं गाव आहे तिथपर्यंत तीच तिचं ते व्हिडिओ जावा आणि तिला तिच्या घरी मुलांमध्ये जावं कारण तिच्या चेहऱ्याकडे बघितलं की असं वाटतं आणि रोहित रोहनला बघून तर तिने मग आजपासून म्हणते की कुडकू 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 म्हणजे काय गुडकू मुलगा मुलगा का हा कुडकू तर नक्की परमेश्वर तुला भेटवेल तुझ्या मुलांना आहे का ना ती हरवली आहे कुठेतरी रेल्वे स्टेशनवरती पण तिला समजत नाही काय सांगायचं तर आज आपण ह्या माता माऊलीला आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये घेऊन आलोय तर आपण होता होतीवढी मदत करू आणि आपल्या ज्याने जी सेवा घडेल ती सर्व आई वडिलांची आपण करू तर आता आंघोळ वगैरे घातले आजीला आणि बसले आता चहा पाणी करते जरा व्यवस्थित शकुले आजीला समजावून सांग की तुझ्या घरी आम्ही होता होईल तेवढं लवकर तुला पाठवायचा प्रयत्न करू तुझ्या मी आणि लेकरावा तर आता चकुले आहे त्याच्याबद्दल मी मगाशी तर सांगितलं तर आज आपण ह्या आईला आधार दिला असंच अनेक मात्यांना आधार देण्याचं काम करू आपल्याला जितकं होईल तितकं तर असंच भेटूया परत एक आई वडिलांबरोबर आपण धन्यवाद